नाही नाही नऊशे. माऊली नमस्कार, किती कॅरेट आणले होते आज?
सव्वीस.
कोणती व्हेरायटी?
सागरी.
चौथा तोडा ना?
चौथा
काय भाव गेली आज?
नऊशे.
नऊशे सोळा रुपये कॅरेट.
जाली में लिया उसको, वही जीत पड़ी तब लिया, नहीं तो नहीं लेता था. दस जाली लिया, वही डाली ना.
काही साठ आहे, सत्तर आहे.
<laughs> माल पाहून.
असं आहे. माल पाहून.
ते काय माल आहे माल.
मीडियम माल आहे ना, मीडियम माल साठ सत्तर रुपये.
दिसलं भाऊ, माल आहे. मीडियम.
दोनशे सत्तावीस रुपये कॅरेट आर एन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, तोडा किती आहे हा? दुसरा तोडा आहे, दुसरा तोडा, दोनशे सत्तावीस रुपये कॅरेट. माल चांगला आहे पण भाव नाही एवढा का हो?
भाव नाही आज, भाव पडलेले.
दोनशे सत्तावीस रुपये कॅरेट. अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे पन्नास रुपये कॅरेट. रुशियन व्हेरायटी कारला अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे पन्नास रुपये कॅरेट कारले. दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले टू सेवन फाईव्ह, दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. मा माऊली किती कॅरेट आणले होते कारले आज?
तीस कॅरेट.
काय भाव गेला?
तीनशे अकरा.
तीनशे अकरा रुपये कॅरेट. किती तोडा या कारल्याचा?
चौथा थोडा आहे.
चौथा तोडा. कुठपर्यंत भाव ऐकले कारल्याचे आज?
तीनशे वीस पंचवीस बरं.
बस, ओके. तीनशे अकरा रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटी. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
भरतपूर. भरतपूर.
तालुका भरतपूर, तालुका सिन्नर ना? धन्यवाद. तीनशे अकरा रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटी.
लाईव्ह चालू आहे का?
लाईव्ह नाही हो. दोनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे टू सिक्स झिरो, दोनशे साठ रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे साठ रुपये कॅरेट. ते भरत्या वांग्याचे बाजारभाव झालेले आहे. भरता वांगा मित्रांनो दीडशे रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. जसा माल तसा भाव. भरता वांगा दीडशे रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. एकशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. One six five shine variety काकडी एकशे पासष्ट रुपये कॅरेट. वन सिक्स फाईव्ह एकशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकशे पासष्ट रुपये कॅरेट. दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी टू नाईन झिरो, दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी दोनशे नव्वद. तीनशे वीस रुपये कॅरेट सागर व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे वीस रुपये कॅरेट.
नमस्कार माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
पंधरा.
कोणती व्हेरायटी? किती तोडा दादा? आणि काय भाव दिला आज?
चारशे रुपये.
चारशे रुपये कॅरेट सागर काकडी ना.
कोणला दिले?
चला, चांगले गेले. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता सागर काकडी मित्रांनो. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
मावशी, तुझे काम काय नाही इकडे.
चांदवडचे. धन्यवाद. चारशे रुपये कॅरेट. चारशे एक्केचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फोर फोर वन चारशे एक्केचाळीस रुपये कॅरेट, चारशे एक्केचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे एक्केचाळीस रुपये कॅरेट. सहाशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकार.
और इसके साथ में निकालने के बाद लिख दे आपण यांना पाहिलं का?
हो, सहाशे चाळीस रुपये कॅरेट. एकदम बढ़िया माल है.
हाँ, एकदम बड़े माल है. पाँच सौ चालीस रुपये गेला है ना, पाँच सौ चालीस गेला,
सहाशे चाळीस, छः सौ चालीस,
छह सौ छह सौ.
छः सौ गए. अच्छे, हाँ, छः सौ चालीस.
छह सौ चालीस गया क्या? एकदम मस्त माल है.
चालेल.
यांच्या माल आजच्या सारी का मालच नाही मंडीवर. हाँ, एकदम सुपर माल है.
नाही नाही नऊशे. माऊली नमस्कार, किती कॅरेट आणले होते आज?
सव्वीस.
कोणती व्हेरायटी?
सागरी.
चौथा तोडा ना?
चौथा.
काय भाव गेली आज?
नऊशे सोळा.
नऊशे सोळा रुपये कॅरेट. ओके, अशा प्रकारचा माल पाहू शकता. नऊशे सोळा रुपये कॅरेट काकडी मित्रांनो.
नाही ना.
नऊशे सोळा रुपये कॅरेट. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके.
चार मी बारा रोज येतोय मार्केटला.
ओ, आधीच भरती कमी झाली.
आम्ही जोडतो.
चारशे अडुसष्ट गेलं माऊली दोडका आहे.
चार साडे गेले का?
कोणती व्हेरायटी? ठेवा ठेवा, लेबल काढा. कोणती व्हेरायटी आहे? सोरड. किती चा चला, धन्यवाद. दोनशे पाच रुपये कॅरेट, टू झिरो फाईव्ह, दोनशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू झिरो फाईव्ह, दोनशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा, दोनशे पाच रुपये कॅरेट.
काय भाव गेला? पाहिजे आपल्याला.
दोनशे छप्पन रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू फाईव्ह सिक्स, दोनशे छप्पन रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा. नमस्कार, आज किती दुधी आणली?
नमस्कार नमस्कार. ही आणली शंभर जाळी.
बाबा, शंभर कॅरेट.
हो, निर्मल अठ्ठेचाळीस.
कोणती व्हेरायटी आहे? काय भाव दिला दादा आज?
आज तो गेला दोनशे सत्तावन्न रुपये गेला.
दोनशे सत्तावन्न रुपये कॅरेट, अठरा नग.
अठरा ना.
काल काय तुम्ही आले नाही?
हा, काल परवा दिवशी होतो.
काल नाही आले. <laughs> तेव्हा काय भाव गेला होता?
परवा दिवशी आला दोनशे रुपये.
हा, चला सत्तावन्न रुपये वाढले.
सत्तावन्न वाढले. पावसाच्या मानानं काहीच नाही.
कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
खडक सुक्या नाही, खडक सुक्या नाही.
तालुका सिन्नर.
दिंडोरी, दिंडोरी.
अच्छा, दिंडोरी. धन्यवाद. दोनशे सत्तावन्न रुपये कॅरेट. कितीतरी भाव पाहिजेत?
हा, चारशे चारशे तेव्हा हे पीक परवडत आहे.
भाव किती पाहिजेत? हा, मेहनत खर्च वाढले.
खर्च वाढले ना, मजुरी खर्च वाढला, कॅरी बॅग वाढले, दीडशे रुपये किलो कॅरी बॅग आहे, वीस रुपये भाडं आहे.
बापरे. अच्छा,
हा, लेबर आता दोनशे रुपये रोज घ्यायचा, आता तो तीनशे घेतोय.
तीनशे घेतोय, त्याचा रोज वाढला.
मग कुडायचा परवडत नाही ना.
ते तर आहे बा. धन्यवाद. दोनशे सत्तावन्न रुपये कॅरेट निर्मल. सत्तर ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे सत्तर ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट, पंधरा किलो वजन. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारची भेंडी पाहू शकता मित्रांनो. चारशे रुपये कॅरेट भेंडी, चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दहा किलो भरती.
साठ रुपये. एवढं सोड बरं एक गाठ.
काय भाव झाला माऊली?
बोला ना दादा.
काय भाव झाला?
एकच गाठ खोल, एकच गाठ खोल.
ऐंशी नव्वद.
काही साठ आहे, सत्तर आहे.
<laughs> माल पाहून
माल पाहून.
दिसलं भाऊ, माल आहे.
माल साठ सत्तर रुपये.
मीडियम आहे, मीडियम आहे. माल चांगला आहे माल.
नाही, मीडियम माल साठ.
दे असेल तर एक खटी. कण किती आहे?
शंभर रुपये,
दहा आहे दहा.
देणार काय एक खटी पन्नास जाळी?
शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
द्यायचा हो बोला.
आम्हाला पन्नास घ्यायचे, आम्हाला जोडे एक जाळी घ्यायची.
ते जे टकले नाही का केस नाही माळ बिल गाळी ते
बारा नग शंभर रुपये,
हा, कोण आहे?
त्यांनी पन्नास जाळ्या नेलं त्यांना पण माळ आहे गळ्यात आणि असं टक्कले पूर्ण एवढं लाड गेलं
कोण आहे?
हा, आता मस्त टाकले,
ते.
कोण आहे?
आता कोण टाकलं काय? हो, द्यायचा काय एखादा?
शंभर रुपये कॅरेट
हा,
त्यांनी ना पन्नास जाळ्या नेलं.
बारा नग अशा प्रकारचा माल पाहू शकता.
अच्छा, ल- लंगडा आहे का?
सत्तर रुपये लावा.
एकशे वीस झाली, एकशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी
जाली मैं लिया उसको, वही जीत पड़ी तब लिया, नहीं तो नहीं लेता था. दस जाली लिया, वही डाली ना. का लिया?
फाय फायनल काय भाव झाला हो?
ए, का लिया? का भाव
छे सौ,
काट लिया?
सहाशे रुपये कॅरेट.
ए, देने का क्या देने का? हाँ, देने का.